जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या TAKE BOY Marathi या यूट्यूब चॅनलवर. आज तुम्हाला मी सांगणार व्हॉट्सअपवर कोणत्याही स्टेटसला लॉक कशा पद्धतीतून तुम्ही घालू शकता आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो लास्टमध्ये नक्की पहा. चॅनलवर सगळ्यात पहिले नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारची बेल आयकन ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो कशा पद्धतीतून तुम्ही व्हॉट्सअपच्या स्टेटसला ती लॉक घालू शकता ते तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत पहा. बऱ्याचशाच जणांना जी काही व्हॉट्सअपच्या स्टेटसला आहे तो लॉक घालायचा असतो, लॉक कसा घालतात काय सगळं सांगतो. त्यासाठी डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते जाणून घेऊ. आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलो. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपच्या स्टेटसला लॉक घालता येतो का आणि कशा पद्धतीतून तुम्ही लॉक घालू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. बरेचसे जण म्हणतात की व्हॉट्सअपच्या स्टेटसला लॉक म्हणजे काय, तर सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो व्हॉट्सअपच्या स्टेटसला लॉक म्हणजे तुमचा व्हॉट्सअपचा जे काही स्टेटस असेल ते तुम्ही किती लोकांना दावू शकता. बऱ्याचशा जणांना कसं असतं की व्हॉट्सअपचा जो काही स्टेटस असतो जो बऱ्याचशा जणांना दावायचा नसतो आणि बऱ्याचशा जणांचा तो की स्टेटस असतो त्यांना जे की व्हॉट्सअपला कोणकोणते लोक ॲड आहेत ते सगळे जर तुमचा स्टेटस बघत असतील आणि त्यातल्या निम्म्यासनी लावायचा नसेल निम्म्यासनी दावायचा असेल तर ते कशा पद्धतीतून करू शकता ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्यालाच म्हणतात व्हॉट्सअपला जे की स्टेटसला लॉक. ओके, ते तुम्हाला आता समज असेल तर ते कशा पद्धतीतून लॉक घालतात ते सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो. त्यासाठी काय करायचं आहे, व्हॉट्सअप तुमचा असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला घ्यायचं व्हॉट्सअप ओपन केल्यानंतर इथे बघू शकता जी की स्टेटस आहे इथे बघू शकता मी इथून कोणाचाही स्टेटस बघू शकतो. आणि मी जर इथे स्टेटसवर क्लिक केलं आणि इथून समजा मी एखादा आता एक्झाम्पलसाठी समजा आता हा मी स्टेटसवर क्लिक केलं, हा स्टेटस ठेवल्यानंतर माझ्या जेवढे कॉन्टॅक्टमध्ये सगळे ॲड्स आहेत ते सगळे ते माझा स्टेटस पाहू शकतात. पण जर समजा मी एक तुम्हाला असं नाही स्टेटसची जी की सेटिंग असते त्या सेटिंगमधून तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जितक्या लोकांना स्टेटस दाखवायचं तितकीच लोकं जी काही स्टेटस बघू शकता, तुम्ही कोणालाही हाईड करू शकता. कसं करायचं काय सगळं काय सांगतो. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला सगळ्यात पहिले थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन भेटतो, बघू शकता सेटिंगचा जो काही ऑप्शन आहे इथे बघू शकता हा त्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे इथे तुम्हाला प्रायव्हसीचा ऑप्शन भेटतो, बघू शकता हा जो काही आहे प्रायव्हसीचा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला येथे एक ऑप्शन भेटतो, जसं की खाली गेल्यानंतर बघू शकता स्टेटसचा एक ऑप्शन भेटतो माय कॉन्टॅक्ट, येथे तुम्हाला बघू शकता मी खाली केलेला आहे स्टेटसचा ऑप्शन भेटतो हा जो की आहे त्या ऑप्शनवर तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्यानंतर येथे तुमच्यासमोर बघू शकता असे किती ऑप्शन्स आलेत, वरील 3 आहेत आणि खाली 2 आहेत बघू शकता अशा पद्धतीने. तर हे सगळे ऑप्शन्स कशासाठी आहेत ते सगळ्यात पहिले तुम्हाला मी समजून सांगतो. सगळ्यात पहिले जे की माय कॉन्टॅक्ट म्हणजे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जितके नंबर सेव्ह आहेत ते सगळे तुमचा स्टेटस बघू शकता. त्यानंतर माय कॉन्टॅक्ट जे की 2 नंबरचा ऑप्शन आहे त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर ह्यात काय करू शकता, यात तुम्ही सिलेक्ट करू शकता किती लोकांना तुम्ही स्टेटस आहे ते दावू शकता किंवा किती लोकांना स्टेटस तुम्हाला दावायचं नाही, अशा पद्धतीने हे सिलेक्ट करू शकता. हे दोन जे काही ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला समजत असेल, इथून तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर ओनली शेअरिंग विथ इथे बघू शकता जे की ह्याच्यावर क्लिक करून तुम्ही इथून सिलेक्ट करायचं. जसं की समजा तुम्हाला 5 लोकांना जे काही स्टेटस दावायचं आहे, 10 मधले जे की 5 लोक आहेत त्यांना स्टेटस दावायचं आहे आणि बाकीच्या लोकांना स्टेटस जर दावायचं नसेल तर इथून क्लिक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर हे जे की वरला जे काही ऑप्शन होता यात कसं आहे, यात तुम्ही सिलेक्ट केले असणार कोणते कोणते कोणत्या लोकांना तुम्हाला स्टेटस दावायचा नाही त्या लोकांना अशा पद्धतीने सिलेक्ट करून घेऊ शकता. आणि त्यानंतर तुम्ही इथून ज्या लोकांना समजा आता मला एवढ्या लोकांना स्टेटस माझा आहे तो दावायचा नसेल तर इथून जे की टिक आहे त्याला बघू शकता अशा पद्धतीने टिक मार्क तुम्ही करून घ्यायचा आणि त्यानंतर त्या डन बटनवर क्लिक करून घ्यायचा. त्यानंतर एवढ्या लोकांना तुमचा स्टेटस आहे तो दिसणार नाही. जर माय कॉन्टॅक्ट असेल तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जितके नंबर सेव्ह आहेत ते सगळ्यांना स्टेटस आहे तो दिसणार आहे. यालाच काय म्हणतात स्टेटस लॉक, म्हणजे की स्टेटस जी काय अशा पद्धतीने तुम्ही लॉक करू शकता. ओके, जे की खाली दोन ऑप्शन्स आहेत, हे ऑप्शन्स कसे आहेत, जर समजा इथून जर हा ऑप्शन ऑन असेल आणि जर समजा तुम्ही हा खाल्ला पण ऑन असेल तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो, काय करू शकता, फेसबुक जे की व्हॉट्सअपला तुम्ही कोणताही स्टेटस ठेवला तो फेसबुकच्या स्टोरीला सुद्धा पडणार आहे, त्यानंतर इंस्टाग्रामच्या स्टोरीला सुद्धा पडणार आहे. जर हे दोन्ही पण ऑप्शन जर ऑन असतील तर, जर समजा हे दोन्ही पण ऑप्शन बंद असतील तर तुम्ही कोणताही स्टेटस व्हॉट्सअपला ठेवला असेल तो तुमचा फेसबुकला सुद्धा बसणार नाही, व्हॉट्सअपला सुद्धा बसणार नाही. हे तुम्हाला सगळ्यात पहिले सेटिंग करून घ्यायचं. बरेचशा जणांना हे सेटिंग्स 2025मध्ये करता येत नव्हते, कारण की अपडेट झाल्यामुळे हे थोडेसे चेंज होतात. अशा पद्धतीतून तुम्ही ती सेटिंग्स करू शकता. इथून काही तुम्हाला गोष्टी चेंज करायच्या असेल ते चेंज करू शकता. माय कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माय कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही जाऊन सिलेक्ट करू शकता कोणत्या लोकांना तुम्हाला स्टेटस दावायचा, कोणत्या लोकांना स्टेटस दावत नाही, या लोकांना तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही जेवढे लोक सिलेक्ट केले त्यांना स्टेटस दिसणार आणि ज्या लोकांना तुम्ही सिलेक्ट केलं नाही त्यांना स्टेटस दिसणार नाही. अशा पद्धतीने सिलेक्ट करू शकता. यालाच काय म्हणतात, स्टेटस लॉक असे म्हणतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि हे सेटिंग तुम्हाला माहिती होतं का नाही कमेंट्समध्ये जात जाता नक्की सांगा. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन इंटरेस्टिंग अशा व्हिडिओमध्ये.